उदाहरण सांगते तुम्हाला. एक वेश्या होती, तिचं नाव होतं वारांगना. ती दिसायला एवढी सुंदर होती की तिच्या पुढे स्वर्गातल्या अप्सरा देखील फिक्क्या पडतील. खूप सुंदर आणि तिच्या सुंदरतेची चर्चा दूर दूर देशापर्यंत होती. जेव्हा ती वारांगना वेशा रोज सकाळी अंघोळ झाल्यानंतर साज शृंगार करून तिच्या घराच्या माडीवर बाल्कनीत यायची ना, तिला पाहण्यासाठी तिच्या अंगणामध्ये लांबून दूर दूरहून लोक तिला पाहण्यासाठी, तिची एक झलक पाहण्यासाठी यायचे. तिची सुंदरतेची चर्चा ऐकून तिला पाहण्यासाठी तिथं गर्दी व्हायची सकाळी सकाळी रोज तिच्या अंगणामध्ये. एक दिवस असंच जेव्हा ती माडीवर येऊन बाल्कनीत उभी आहे, अनेक लोक तिला पाहण्यासाठी गर्दी करून अंगणात उभे होते आणि तिथूनच एक साधू महाराज चालले होते, संन्याशी. त्यांना वाटलं एवढी गर्दी कशाची दिसते म्हणून ते थांबले. थांबले आणि एक जणाला विचारलं की इथं तुम्ही कशासाठी थांबलात? त्यानं सांगितलं, जगातली सर्वात सुंदर स्त्री एक वारांगना नावाची वेश्या या ठिकाणी राहते, तिला पाहण्यासाठी आम्ही थांबलो. तेव्हा साधूंनी विचार केला, जगातली सुंदर स्त्री म्हणजे अशी किती सुंदर आहे पाहावं म्हणून तेही थांबले. आणि जशी ती वेश्या बाहेर आली, बाल्कनीमध्ये उभी राहिली, साधूंनी तिच्याकडे पाहिलं आणि ती खरोखर फार सुंदर होती. एवढी सुंदरता की शब्द कमी पडतील तिच्या सुंदरतेचं वर्णन करायला. ते साधू एकटक पाहायला लागले, सारखं तिच्याकडे पाहायला लागले, डोळ्याची पापणी न लवता एकटक पाहू लागले, देहभान विसरून पाहू लागले. जेव्हा त्या वेश्यानं पाहिलं, ती म्हणते, आजपर्यंत साधारण हे संसारिक माणसं तर मला पाहायला यायचे, ही वेगळी गोष्ट आहे, पण हा त्यागी माणूस आहे, महात्मा आहे, साधू संन्याशी आहे, ज्याने सर्वस्व सोडून वनामध्ये जाऊन देवाचं भजन गातात, ते आज मला पाहून मोहित झाले. खरंच मी फार सुंदर आहे. तिला एवढा गर्व वाटला, अभिमान वाटला. आणि तिनं दाशीला सांगितलं, जा आणि त्या महाराजांना बोलावून आण. दाशी गेली, म्हणाली, बाबा तुम्हाला आमच्या राणी साहेबांनी बोलवले म्हणून. दाशीनं जसं सांगितलं, मग ते साधू वर तिथं माडीवर गेले. तेव्हा ती म्हणते, महाराज आजपर्यंत या ठिकाणी अनेक लोक मला पाहायला यायचे, पण आज पहिल्यांदा असं घडले की तुमच्यासारखा एक विरक्त साधू देखील माझ्याकडे पाहून मोहित झाला. तुम्ही देवासाठी सर्वस्व त्याग केला तरी आज माझ्याकडे पाहून तुम्ही मोहित झालात. मला कमाल वाटली, नवल वाटलं या गोष्टीचं. तेव्हा ते साधूंनी फार सुंदर उत्तर दिलं. ते म्हणतात, देवी मी तुझ्याकडं पाहून मोहित झालो असं तुला मी म्हटलं का? मी तुझ्याकडं पाहून मोहित झालो नाही, तू हा गैरसमज तुझ्या मनातून काढून टाक. मी तुझ्याकडे यासाठी पाहत होतो, मी तुझ्याकडं पाहून, तुझ्या सुंदरतेकडं पाहून मी माझ्या देवाच्या सुंदरतेची कल्पना करत होतो की ज्या भगवंताने एवढा सुंदर चेहरा घडवला तो माझा देव किती सुंदर असेल. नाम तुम्हारा तारनिहारा, जाने कब दर्शन होगा, तेरी रचना इतनी सुंदर, तू कितना सुंदर होगा. तो माझा परमात्मा किती सुंदर असेल, ज्याने तुझ्यासारखी एवढी सुंदर स्त्री घडवली. तो माझा परमात्मा किती सुंदर असेल, म्हणून मी तुझ्याकडे पाहून, तुझ्या रूपाला पाहून मी माझ्या परमात्म्याच्या रूपाची कल्पना करत होतो आणि माझ्या परमात्म्याच्याच रूपामध्ये मी देहभान विसरून मग्न झालो होतो. असा प्रत्येकाने दृष्टिकोन बदला. दृष्टी नाही तर दृष्टिकोन बदलायचा. जगाची सुंदरता पाहून परमात्म्याच्या सुंदरतेची कल्पना करा. या रूपाचा अभिमान धारण करायचा नाही. हे रूप कधी जाईल सांगता येत नाही. त्यानंतर.